महाराष्ट्र शासनाने magel tyala saur krushi pump yojana ही लागू केलेली आहे. तर या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ते मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर चला आपण माहिती पाहूया अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला अगोदर कनेक्शन किंवा कोटेशनचा अर्ज केला असेल तर ते या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि जर नसेल तर आपल्याला खाली या ठिकाणी आधार नंबर टाकून आपल्याला अर्ज प्रोसिडिंग करायचा आहे. तर या ठिकाणी आपण आधार नंबर टाकूया. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला कस्टमरची पूर्ण माहिती आधारप्रमाणे भरायची आहे. त्यानंतर आपला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट घ्यायचा आहे, ज्या ठिकाणी आपली शेती किंवा आपण रेसिडेन्शियल आहोत त्या ठिकाणचा डिस्ट्रिक्ट या ठिकाणी घ्यायचा आहे, तालुका घ्यायचा आहे, गावाचे नाव घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या शेतीचा गट क्रमांक टाकायचा आहे. ज्या ठिकाणी आपली शेती आहे त्या ठिकाणचा ॲड्रेस, नाव आणि गावाचे नाव घ्यायचे आहे आणि या ठिकाणी गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकल्याच्या नंतर त्या क्षेत्रामध्ये एकल स्वामित्व आहे किंवा सामायिक आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. जर सेल्फ असेल, स्वतः असेल तर या ठिकाणी सेल्फ करून टाकायचं आहे आणि या ठिकाणी त्या शेतकरी बांधवाचे नाव येईल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचा एरिया आपल्याला एकरमध्ये दाखवेल या ठिकाणी. त्यानंतर त्यांचे आधारप्रमाणे डिटेल, आधारवरील जसं नाव आहे, पहिलं नाव आहे तसं नाव टाकायचं आहे, वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर निवडायचं आहे, त्यानंतर कास्ट निवडायची आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर आपला जो टाकायचा आहे त्या ठिकाणी टाकायचा आहे किंवा ईमेल ID असेल तर ईमेल ID पण टाकू शकता. या ठिकाणी ॲप्लिकंट्स ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे, घराचा नंबर टाका, नसेल तर प्लॉट नंबर असेल, फ्लॅट नंबर असेल तर ते टाकून द्या. या ठिकाणी पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, गावाचे नाव, पिनकोड आणि मोबाईल नंबर टाकून खालची डिटेल भरायची आहे आपल्याला.
याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ऑनलाईन लिंक कशा पद्धतीने इरिगेशन सोर्सेस या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहेत. आपल्याकडं बोरवेल आहे, विहीर आहे किंवा शेतातील शेततळे किंवा पाऊंड आहे, फार्म पाऊंड, तर या ठिकाणी निवडायचं आहे आपल्याला. ओपन आहे किंवा बंदिस्त आहे या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी सरफेसवरील पाहिजे की सबमर्शियल म्हणजे पाण्यातील पाहिजे का पाण्याच्या वरची, किंवा जो आपला जमिनीत ज्या ठिकाणी आपला बोरवेल विहीर आहे ती कडक आहे किंवा सॉफ्ट आहे हे पण इथं नमूद करायचं आहे. आणि आपला बोरवेलची खोली किती फूट आहे ते या ठिकाणी आपल्याला 200 फुटापर्यंत टाकू शकतो आपण. आणि त्याची वॉटर लेवल उन्हाळ्यात किती असते आणि हिवाळ्यात किती असते, समर अँड विंटरमध्ये, आणि पावसाळ्यामध्ये किती असते ते या ठिकाणी आपल्याला नमूद करायचे आहे. आपल्याला किती पाणी उपशासाठी पाहिजे किंवा आपल्या शेतामध्ये शेततळे आहे का या ठिकाणी निवडायचे आहे, नसेल तर नाही करून टाका. या ठिकाणी ॲग्रिकल्चर डिटेल टाकायचे आहे, म्हणजे आपल्या शेतातील पिकांची माहिती, ज्या आपण खरीपमध्ये किती घेतो पिकं आणि रब्बीमध्ये किती घेतो ते या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचे. 2, 3 जे असेल ते टाकून द्यायचे आहेत आपल्याला. एक्झिस्टिंग पंपची माहिती टाकायची आहे. या ठिकाणी आपल्याला डिझेल पंप ॲड करायचंच आहे, कारण कशामुळं तर या नंतर आपला फॉर्म सबमिट होणार नाही, तर त्यासाठी आपण डिझेल पंप या ठिकाणी ॲड करून टाकायचा आहे. या ठिकाणी आपल्याला कोणता saur pump पाहिजे ते या ठिकाणी आपण डिटेल घ्यायची आहे. या ठिकाणी DC पाहिजे, या ठिकाणी पाण्यातील पाहिजे का पाण्याच्या वरची, आणि या ठिकाणी जर आपलं 2.5 एकरच्या आत शेती असेल तर आपल्याला 3 HP भेटेल आणि 2.5 एकरच्या वर एक जरी गुंठा किंवा 2 गुंठे असतील तर आपल्याला 5 HPचा पंप मिळून जाईल.
या ठिकाणी आपली बँकेची डिटेल टाकायची आहे, आपला सेव्हिंग अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, IFSC code वगैरे आणि नाव पूर्ण डिटेल व्यवस्थितशीर टाकून घ्या. यानंतर आपल्याला आपले डॉक्युमेंट स्कॅन करायचे. यामध्ये सातबारावर बोर किंवा विहीर लावलेली असावी आणि सामायिक क्षेत्र असेल तर त्यांनी शपथपत्र लावायचं आहे किंवा संमतीपत्र लावायचं आहे, ते पण बॉन्डवर 100च्या करून घ्यायचं आहे आणि ते त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. कास्ट असेल, SC ST असतील तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे आणि OBC general असतील तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी नाही. तर या ठिकाणी आपण सातबारा अपलोड करतोय, पासबुक अपलोड करतोय आणि आधार कार्ड आणि पासफोटो पण PDFमध्ये आपल्याला अपलोड करायची आहे. तर अजून माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण सबस्क्राईब करून घ्या, कारण इत्यंभूत माहिती या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. आणि काही अडीअडचण आली तर ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे तुम्हाला मी मदत करू शकेल किंवा फॉर्म भरण्यासाठी सहाय्य करू शकेल. या ठिकाणी अपलोड झाल्याच्यानंतर आपलं सबमिट होईल. हे या ठिकाणी आपण सेव्ह पण करून ठेवायचं आहे आणि PDF एक प्रिंट करून पण ठेवायचं आहे. तर कारण याचा आपल्याला पुढच्या ट्रॅकिंगसाठी खूप महत्त्वाची पावती आहे, रिसिप्ट आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचवा, कारण आपण घर बसल्या या ठिकाणी अर्ज करू शकतो. Thanks for watching.